म्हातारे बाबा सभेला यायला निघाले, त्यांना विचारलं बाबा कशाला? बाबा म्हटले, हातामध्ये बोर्ड होता, म्हटले अरे कंप्लीट घाबरलंय, कंप्लीट. आपला नेता कसा असावा? नेता हा स्वाभिमानी असावा, नेता ईडीला घाबरून पळून जाणारा नसावा. मी विचार करतोय की राजे समरजितसिंह घाटगे यांच्या प्रवेशाची जर सभा अशी असेल तर विजयाची सभा कशी असेल? या कागलच्या ऐतिहासिक गैबी चौकामध्ये आता म्हणजे समोर बसलेल्या प्रत्येकाला माझा आवाज येतोय. खर्डेकर चौकापर्यंत आता गर्दी पॅक आहे. आणि येताना मी बाबांना विचारलं, एक म्हातारे बाबा सभेला यायला निघाले, त्यांना विचारलं बाबा कशाला? बाबा म्हटले, हातामध्ये बोर्ड होता, म्हटले अरे कंप्लीट घाबरलंय, कंप्लीट. सोपं नाहीये, सोपं नाही. राजा को दरबार में हराया नहीं जाता, जंगल में शेर का शिकार किया नहीं जाता. अरे बराबरी अपने बराबरी वालों के साथ करो, बाप के साथ खेल खेला नहीं जाता. आणि महाराष्ट्राच्या राजकारणाचा कालही आजही उद्याही बाप एकच आहे आणि त्यांचं नाव आहे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब.
आवाज कोणाचा आवाज?
या ठिकाणी मी तुम्हाला सांगत होतो की लोकनेते आदरणीय पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेबांच्या सभांचा इतिहास आहे की ज्या ज्या वेळी सभेला पाऊस आलाय त्या त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार हा विजयी झालाय. आणि मी आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांना सांगू इच्छितो की साहेब, या गैबी चौकाचा इतिहास माणसं सांगत होती की आतापर्यंत सोसायटी पर्यंत गर्दी असायची, आता सोसायटीच्या पलीकडे सुद्धा उभं राहायला जागा शिल्लक नाहीये. याचं कारण असं आहे की सगळ्यांना माहिती आहे की आपला नेता कसा असावा. नेता हा स्वाभिमानी असावा, नेता ईडीला घाबरून पळून जाणारा नसावा. कारण कागल ही समतेची भूमी आहे, कागल ही शाहू महाराजांची भूमी आहे. आतापर्यंत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि आदरणीय जयंत पाटील साहेब यांचं नाव घेऊन पाच पाच वेळा निवडून आलेले जर गोळवलकर हेगडेवारांच्या पंक्तीमध्ये बसत असतील तर कागलची माती त्यांना कधीच सहन करणार नाही. हा कागलचा इतिहास आहे. आणि मी विचार करतोय की राजे समरजितसिंह घाटगे यांच्या प्रवेशाची जर सभा अशी असेल तर विजयाची सभा कशी असेल?
हे विचार करायला पाहिजे. कारण आज देशाचे गृहमंत्री असो नाहीतर राज्याचे गृहमंत्री असो, यांच्या हातामध्ये पद आहे. कोणी म्हणताय काय, शिवाजी महाराजांनी म्हटले सुरत लुटली नव्हती, लुटली नव्हती. अरे एकदा नाही दोनदा शिवाजी महाराजांनी सुरत लुटली होती, हे छाती ठोकून सांगावं लागेल. नाहीतर येणाऱ्या काळामध्ये हीच लोक सांगतील की शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं केलं नव्हतं, ते पेशव्यांनी उभं केलं होतं, असं म्हणायला सुद्धा ही मंडळी मागं पुढं बघणार नाही. आणि म्हणून माझी तमाम भावंडांना तुम्हाला सगळ्यांना आम्हाला विनंती आहे की आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं लोकनेते पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब यांनी महाराष्ट्राला निष्ठा शिकवत या मातीमध्ये खऱ्या अर्थानं राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे जनक वंशज राजे समरजितसिंह घाटगे, त्यांना राजे विक्रमसिंह घाटगे यांचा कर्तृत्वाचा, स्वकर्तृत्वाचा, रक्ताचा वारसा आहे. त्या वारसदाराला आज ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करतायत. आणि जाणीवपूर्वक एक गोष्ट सांगतो की वाघ पिंजऱ्यामध्ये शोभत नसतो, वाघ जंगलातच असला पाहिजे. तो जंगलचा राजा आहे आणि कागलच्या जंगलचा पुढचा राजा हा राजे समरजितसिंह घाटगे साहेबच आहेत, हे या ठिकाणी नमूद करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.